माथेरानमध्ये ब्रिटिश काळात हुतात्मा भाई कोतवाल आणि क्रांतिकारक भाऊसाहेब राऊत यांनी स्थापन केलेल्या माथेरान नागरी पतसंस्थेमध्ये रिक्त झालेल्या संचालक पदावर काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष विजय गजानन कदम यांची एकमताने निवड करण्यात आली. संचालक मंडळाच्या बैठकीत ही निवड झाली असून विजय गंगाराम कदम यांचे जानेवारी महिन्यात निधन झाले होते. त्यामुळे रिक्त झालेल्या संचालक मंडळावर विजय गजानन कदम यांची निवड झाली आहे. माथेरान नागरी पतसंस्थेत शिवराष्ट्र पॅनलचे वर्चस्व असून शिवसेना ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस यांचा हा पॅनल आहे. माथेरान नागरी पतसंस्थेमधील संचालक विजय गंगाराम कदम यांचे आजारपणामुळे जानेवारी 2025 मध्ये निधन झाले. त्यामुळे माथेरान पतसंस्थेमधील एक संचालक सदस्य पद रिक्त झाले होते. हे पद भरण्यासाठी माथेरान नागरी पतसंस्थेची निवडणूक आज 4 जून रोजी घेण्यात आली. माथेरान नागरी पतसंस्थेचे कार्यालयात रिक्त संचालक पद भरण्यासाठी निवडणूक घेण्यात आली. त्यावेळी सभापती आणि पीठासन अधिकारी अजय सावंत यांचेकडे माथेरानमधील व्यापारी आणि पतसंस्थेचे सदस्य विजय गजानन कदम यांनी नामांकन अर्ज दाखल केला. त्या पदासाठी अन्य कोणाचेही अर्ज प्राप्त झाले नाहीत आणि त्यामुळे माथेरान नागरी पतसंस्थेत राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य पुणे संचालक कार्यकारी समितीने संचालक मंडळाचे सदस्य यांची नियुक्ती केली.
त्या पॅनलमध्ये आम्ही खूप मेहनत करून हे पॅनल आणलं आणि त्यानंतर आमचे एक आकस्मिक जे विजय गंगाराम कदम यांचं निधन झालं आणि ते 2.5 वर्ष पूर्ण झाले त्यांना. त्यानंतर मग ती रिक्त पद भरण्याची आपल्या संस्थेच्या संचालक मंडळाला अधिकार होता. त्या हिशोबाने त्यांनी ते आम्हाला नियुक्त केलं.
ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. तर आता पतसंस्थेच्या आलेखावर जो अर्थव्यवहार आहे त्या आलेखावर वाढण्यासाठी किंवा पतसंस्थेच्या काही ज्या कल्पना आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुमच्या डोक्यात असं काय आहे का कल्पना की तुम्ही आता एक सदस्य आता आपल्याला मिळालेलं आहे आणि मग त्याविषयी आपण काय सांगाल की तुमच्या डोक्यात अशा काय कल्पना आहेत का की संचालक म्हणून आता काही पुढे येणारे विजन?
आता विजन म्हणाल का तर आम्ही जेव्हा निवडणूक जेव्हा सामोरे गेलो त्यावेळेस आम्ही विजन ठेवूनच गेलो होतो आणि त्या विजनमधले आता ATM आहे, उदाहरणार्थ आपल्या ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी आहे.
बरोबर.
अशा आम्ही सभापतींना अगोदरच सांगितलं होतं आणि त्या आल्यानंतर त्या सभापतींनी लगेच निर्णय घेऊन त्या केल्या आणि आता मला त्यांच्याबरोबरच काम करण्याची एक नवीन संधी मिळाली आणि अजून काम करण्याची इच्छा आहे. आम्ही जो जाहीरनामा दिला आहे त्या पद्धतीनेच ते काम होणार आहे पुढे.
क्या बात आहे. आणि आता आपण या सगळ्या गोष्टींसाठी आभार कोणाचे मानाल?
कसं आहे की ही संस्था जेव्हा मी सुरुवातीलाच ताब्यात घेण्यामध्ये एक खारीचा <laughs> जे आपल्या सभापतींनी सांगितलं तुम्हाला तो होता आणि त्यामुळे बरेच वेळेला मला त्यांनी संधी देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मला सांगितलं, पण प्रत्येक वेळेला मी बोललो की मला नको आहे, इतरांना आपल्या दुसऱ्या लोकांना आपल्या बरोबरच्या संधी द्या.
हो हो, बरोबर.
आणि आज वेळ आली ती की आज मला त्या गोष्टीवरती परत त्या जागेवरती मला त्यांनी घेतलं, निवड.
तुमची निवड झाली. धन्यवाद.
Karjat Live Chandrakant Kale, Matheran.